आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
फुटबॉल स्पर्धेत आदर्श इंग्लिश मिडीयम स्कूल सटाणाच्या विद्यार्थिनीचे दणदणीत यश. सटाणा येथील आदर्श इंग्लिश मिडीयम स्कूल इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनींनी तालुकास्तरीय फुटबॉल स्पर्धेत 14 वर्षातील गटात दणदणीत यश प्राप्त केले. त्यामध्ये कार्तिकी खैरनार, मानसी माडी, जान्हवी शेवाडे, मनस्वी निकम, श्रद्धा सोनवणे, वैष्णवी मोरे, राजलक्ष्मी बच्छाव, कल्याणी पवार, अंशिका प्रजापती, किमया खैरनार, श्रावणी देवरे या विद्यार्थिनींनी आपला खेळ दाखविला. अंतिम सामना बागलाण स्कूल विरुद्ध आदर्श स्कूल असा रंगला. त्यात उत्तम खेळ दाखवत विजयी गोल करणारी विद्यार्थिनी अंशिका प्रजापती हिने प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले आणि विजयाचा सिंहनाद केला. या विद्यार्थिनींच्या विजयाचे श्रेय शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती वैशाली सोनवणे, वर्गशिक्षिका वैशाली सावंत तसेच संघ प्रशिक्षक दीपक प्रजापती, शाळेचे क्रीडा शिक्षक अविनाश वाघ, विनय सोनवणे, योगेश बोरसे यांच्या प्रयत्नातून आज विद्यार्थ्यांनी दाखवलेल्या यशाबद्दल बागलाण तालुक्यात सर्वत्र कौतुक केले जात आहे. शाळेच्या वतीने विजयी झालेल्या विद्यार्थ्यांना मुख्याध्यापिका वैशाली सोनवणे यांनी पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थिनींचा गौरव केला. विद्यार्थ्यांचे अभिनंदन करताना संस्थेचे चिटणीस माननीय श्री दिलीप भाऊसा दळवी, बागलाण तालुका संचालक प्रसाद दादा सोनवणे, महिला संचालिका शालनताई सोनवणे, शालेय समिती अध्यक्ष सुनीलदादा सोनवणे, सर्व कार्यकारिणी मंडळ, सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदनाचा वर्षाव करत मुलींचे कौतुक केले. बागलाण वृत्तांतसाठी जितेंद्र भामरे.